लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की इथे तेजूची आणि शत्रूची हळद उतरवण्याची प्रथा सुरू असते. त्यासाठी तुळजा आलेली असते, परंतु शत्रू तिथे तेजूला खूप ऑकवर्ड होईल असं वागत असतो. तेजू बिचारी निमूटपणे गपचूप सर्व सहन करत असते. तिचं दुःख फक्त तुळजाला एकटीलाच समजलेलं असतं. इकडे छत्री सूर्याला म्हणत असतो की मला वाटलं होतं तू आज शत्रुभयासाठी काहीतरी घेऊन येशील, पण तू रिकाम्या हातानेच आलेला आहेस. तू लग्नासाठी चांगला खर्च केलास, पण ते समीरसाठी होता. शत्रुभयासाठी तू कुठं काय केलंस? त्यावेळेस डॅडी म्हणतात की आम्हाला एवढी सोन्यासारखी सून मिळाली आहे तर आम्हाला काय बी नको, आमची काय बी अपेक्षा नाही. पण तुम्हाला जर जावई बापू तुमच्या बहिणीसाठी काय करायचं असेल आवडीनं तर तुम्ही ते करू शकता. त्यावेळेस तुळजा म्हणते की डॅडी, सूर्यासुद्धा या घरचा जावईच आहे, तर तुम्हीसुद्धा त्याच्यासाठी काहीतरी प्रेमाने करा. त्यानंतर डॅडी गपचूपच बसतात. डॅडी आणि शत्रू म्हणतात की ह्या तुळजाचं तोंड फार सुटलेलं आहे आणि तिचं तोंड वेळच्या वेळी दाबायला पाहिजे. इकडे तुळजा छत्रीने जे काही आहेर आणले होते ते म्हणते की ते आमच्या घरचे तेजूच्या लग्नातले आहेर आहेत. त्यावेळेस छत्री म्हणतो की ते चुकून इकडे आलेले होते. डॅडी म्हणतात की छत्री ते आहेर घेऊन ये आणि तुळजा आणि सूर्या ते आहेर त्यांच्या घरी घेऊन जातात. सूर्याला वाईट वाटत असतं, पण तुळजा त्याला समजावून सांगते की आपण तेजूसाठीच एखादा दागिना करूया, शत्रूसाठी काही करायचं नाही आहे. इकडे दुसऱ्या दिवशी सत्यनारायणची पूजा घातलेली असते. त्यासाठी शालन आणि मालन तेजूला म्हणतात की मालकांनी तुला सत्यनारायणचा प्रसाद बनवायला सांगितला आहे आणि तू दूधसुद्धा उतू घालवायचं आहे, ती आपली प्रथाच असते. ठरल्याप्रमाणे तेजू किचनमध्ये शिरा बनवत असते. शत्रू त्याच संधीचा मोका साधून तिच्याकडे जातो आणि तिला मिठी मारण्याचा प्रयत्न करतो. तेजूला हे सर्व आवडत नसतं म्हणून आणि तेजूच्या हातामध्ये गरम उलातणं असतं. चुकून गरम उलातण्याचा चटका शत्रूला बसतो. शत्रू प्रचंड चिडतो. शत्रूला चटका बसल्यामुळं तो प्रचंड रागावतो. तो तिला म्हणतो की काय एवढी माज आल्यासारखी करतेस, त्या तुझ्या फाटक्या भावाच्या जीवावर उड्या मारतेस का? त्या तुझ्या जगताप खानदानाला एका रात्रीत गायब करून टाकीना आणि आता मी ह्याचा बदला घेत असतोय. शत्रू सहन काहीच करत नसतोय. शत्रू गरम रवा घेतो आणि तो तेजूच्या तोंडामध्ये घालतो. तेजू बिचारी चटका बसल्यामुळं राड रडत असते आणि तिथून शत्रू रागारागाने निघून जातो. अशा प्रकारे शत्रू तेजूला खूप मानसिक आणि शारीरिक त्रास देत असतो. आता तुळजा शत्रू तेजूला याच्यापासून वाचवणार का हे बघणं खूप रंजक ठरेल.